मेष राशी. लोकांना तुमच्या बाजूने करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही प्रेमसंबंधाचा पुरेपूर आनंद घ्याल. नवीन व्यवसाय करार होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाची गुणवत्ता राखा. जोडीदारासोबत नवीन व्यवसायाची योजना आखू शकता. वृषभ राशी. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरीची चिंता असेल. व्यवसायात पैशांची समस्या असू शकते. तुम्ही घरी चांगला वेळ घालवाल. लोक तुमच्या साधेपणाचा गैरफायदा घेऊ शकतात. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. मिथुन राशी. व्यवसायात तुमच्या कल्पनांनी लोक प्रभावित होतील. वैवाहिक संबंध मजबूत होतील. आर्थिक स्थितीत बरीच सुधारणा होईल. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पात पैसे गुंतवू शकता. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. कर्क राशी. पैसे कमविण्याच्या संधी तुम्ही कमवू शकता. तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवावा लागेल. दिखावा करण्याची प्रवृत्ती टाळली पाहिजे. वैवाहिक संबंध थोडे कमकुवत होतील. कामाच्या ठिकाणी काम करण्याची तुमची इच्छा नसेल. सिंह राशी. तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायला शिकू शकता. तांत्रिक कामात तुम्हाला फायदा होईल. तुमच्या सासरच्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. समाजात तुमचा आदर वाढेल. व्यवसायात तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला फायदा होईल. कन्या राशी. सरकारी सेवेतील लोकांना पदोन्नती मिळू शकते. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर यश मिळेल. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. जवळच्या नातेवाईकांना भेटायला जावे लागेल. तूळ राशी. लोक तुमच्याकडे खूप आदराने पाहतील. तुमच्या नातेवाईकांमध्ये तुमचा सामाजिक प्रभाव वाढेल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला तुमच्या जीवनात उपयुक्त ठरेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांचे ध्येय साध्य होईल. तुम्हाला नातेवाईकांना भेटावे लागू शकते. वृश्चिक राशी. नोकरी शोधत असाल तर यश मिळण्यास वेळ लागेल. कोणालाही उधार पैसे देणे टाळा. आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. तुमचे कौटुंबिक जीवन शांततेत राहील. संधिवाताच्या रुग्णांना समस्या वाढू शकतात. धनुराशी. तुमच्या कौटुंबिक जीवनात तुम्हाला आनंद मिळेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. प्रगतीतील अडथळे दूर होतील. खाजगी नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल. व्यवसायात अनपेक्षित परिस्थितींना सामोरे जावे लागेल.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी नवीन शिकण्याची संधी मिळेल. घरात काहीसे असामान्य वातावरण असेल. लोकांकडून तुमची प्रशंसा होईल. शेअर बाजारातून तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होईल. घरगुती समस्यांमुळे तुम्हाला ताण जाणवू शकतो. कुंभ राशी. विद्यार्थ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून त्रास होऊ शकतो. तुम्ही अनेक प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. आळस तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम करू शकतो. तुमच्या प्रिय व्यक्ती तुमच्याकडून भेटवस्तू मागू शकतात. महत्त्वाच्या कामांकडे दुर्लक्ष करू नका. मीन राशी. तुमच्या चुकांसाठी इतरांना दोष देऊ नका. लोकांना तुमच्याकडून अपेक्षा असल्याने दबाव जाणवेल. बँकिंग क्षेत्रातील लोकांना अडचणींना सामोरे जावे लागेल. तुम्ही नातेसंबंधाच्या बाबतीत संवेदनशील असाल. थकवा आणि पाय दुखणे ही समस्या असू शकते.